अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आज आम्ही आलोय वृंदावन, वृंदावन नाही, द्वारकाधाममध्ये. तर द्वारकाधीश यांचं दर्शन आम्ही बारा तारखेला घेतलं, तेराला, आणि द्वारकाधीश भगवान यांच्याच कृपेने चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही द्वारकेमध्येच आहोत. तर आम्ही दर्शनाला आलोय. खूप छान वाटतं इथलं सर्व काही पाहून. पहाटे लवकर उठून आम्ही तयार झालोय आणि आता आम्ही जातोय द्वारकाधीश भगवान यांच्या दर्शनासाठी. चला जाऊया. द्वारकाधीश भगवान की जय. जय द्वारकाधीश.
श्री द्वारका तीर्थक्षेत्र हे भारताच्या गुजरात राज्यातील अतिशय प्राचीन असं शहर आहे आणि महाभारतातील आख्यायिकेप्रमाणे या शहराची स्थापना भगवान श्रीकृष्ण यांनी केलेली. तर जरासंधाने कालयवनाच्या मदतीने मथुरेवर सतरा वेळा आक्रमण करून यादवांचा पराभव केला आणि अठराव्या वेळी जरासंध व कालयवनाने मथुरेवर आक्रमण केल्यामुळे कृष्णांनी विश्वकर्मा यांच्या मदतीने द्वारका शहराची निर्मिती केली. ही द्वारका म्हणजेच सोन्याची नौकाच होती. द्वारकेचे प्रवेशद्वार अद्भुत होते. जरासंधासारखे शत्रू द्वारकेत सहजासहजी प्रवेश करू शकणार नाहीत अशी या प्रवेशद्वाराची रचना होती असंही सांगितलं जातं. आजच्या द्वारका शहरात श्रीकृष्णांचे मोठे पुरातन असं मंदिर आहे. आदिशंकराचार्यांनी जी चार पीठे स्थापन केली त्यापैकी एक पीठ द्वारका येथे आहे. त्याला कालिका मठ किंवा शारदा मठ असं म्हणतात. तर दक्षिण भारतातील कांचीपुरम, रामेश्वरम येथील शृंगेरी ज्ञानमठ, ओरिसा राज्यातील जगन्नाथपुरी येथील गोवर्धन मठ आणि उत्तरांचल राज्यातील बद्रिकाश्रम येथे असलेला ज्योतिर्मठ, तर असे हे चार पीठ आहेत. तर आख्यायिकेप्रमाणे मूळ द्वारका ही बेटावर वसलेली होती व येथे बंदर होतं आणि ह्या बंदराच्या प्रगत अर्थव्यवस्थेमुळे आर्थिकदृष्ट्या पुढारलेले शहर म्हणून ह्या द्वारका तीर्थक्षेत्राची ख्याती होती. तर गांधारीच्या शापामुळे श्रीकृष्ण जाणून होते की एके दिवशी यादवांच्या कुलनाशाबरोबरच द्वारकेचाही नाश होईल. यादवांनी आपसात लढून आपला कुलनाश करून घेतल्यानंतर द्वारका समुद्रात विलीन झाली. तर आजही द्वारका बेट जे आहे तर द्वारका नावाचे एक वेगळे शहर आहे आणि ओखा बंदरातून होडीने किंवा आता त्या ठिकाणी सुदर्शन ब्रिजची बांधण्यात आलेला आहे, तर त्या ठिकाणी द्वारका बेटावर आपल्याला दर्शनासाठी जाता येतं.
श्रीकृष्णांचा जन्म मथुरा येथे झाला, पण त्यांनी द्वारकेमध्ये राज्य केलं. इथे त्यांनी संपूर्ण देशाची लगाम आपल्या हातात घेतली, पांडवांना समर्थन दिले, धर्म जिंकला व शिशुपाल आणि दुर्योधनासारख्या अधर्मी राज राजांचा नाश केला. त्यावेळी द्वारका ही राजधानी बनली. अनेक ठिकाणचे महान राजे या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांचा सल्ला घेण्यासाठी येत असत. तर हे अतिशय पवित्र आणि धार्मिक असं तीर्थक्षेत्र आहे आणि जेव्हाही तुम्हाला संधी मिळेल तर द्वारका तीर्थक्षेत्राला जरूर या, कारण चार धामपैकी एक धाम म्हणजे द्वारका धाम आहे. द्वारकेतील जे द्वारकाधीश मंदिर, आत्ताचं जे मंदिर आहे, तर ते अडीच हजार वर्षांपूर्वी श्रीकृष्ण यांचे पणतू वज्रनाभ यांनी बांधलं होतं असंही म्हटलं जातं. तर हे स्थान मोक्षपुरी म्हणून देखील ओळखलं जातं.
द्वारकाधीश भगवान की जय. तर आज आहे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर आजही आम्ही छान असं द्वारकाधीश भगवान यांच्या दर्शनासाठी आलेलो. द्वारकेमध्ये जेवढे दिवस होतो तेवढे दिवस दर्शनाला यायचं असं आम्ही ठरवलेलं आणि भगवंताच्या कृपेने रोज अगदी आमचं दर्शन छान झालं. तर आता दर्शन झाल्यानंतर इथे जे महाराज आहेत तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. जेव्हाही तुम्ही द्वारकेला याल तर हे जे पंडितजी आहेत तर यांचा नंबर ते सांगतील. तुम्ही इथे जेव्हा याल त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, छान असं दर्शन होईल. त्याचबरोबर जे काही तुम्हाला पूजा वगैरे काही करायची असेल तर ते अगदी तुम्हाला छान मार्गदर्शन करतील. त्याचबरोबर मंदिरात जी मंदिरं आहेत, ज्या काही मूर्त्या आहेत त्यांचं महत्त्व काय आहे तेही ते अगदी व्यवस्थित सांगतील. म्हणून आता ते नंबर सांगतील, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला, द्वारकाधीश भगवान की जय. जय द्वारकाधीश भगवान की जय.
मेरा नाम यश वायड़ा है और हम द्वारिका से हैं। पुजारी है, पंडित जी हैं यहाँ के। हम यहाँ के भगवान और भगवान के परिवार का पूरा महिमा समझाते हैं और दर्शन करवाते हैं। और मेरा कॉन्टैक्ट नंबर है eight seven five eight double two four six four five. और हम हिंदी, गुजराती और इंग्लिश तीनों लैंग्वेज में पूरा भगवान द्वारिकाधीश का पूरा मंदिर का महिमा बताते हैं।
जय द्वारकाधीश. तुम्हाला जेव्हाही द्वारकेला याल तर हे दादा आहेत, यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून ते छान असं दर्शनही घडवतील. त्याचबरोबर इथली जी माहिती आहे, जे महत्व आहे धामचं, द्वारकाधामचं जे महत्व आहे तेही तुम्हाला छान पद्धतीने समजावून सांगतील. द्वारकेला आल्यानंतर ह्या दादांशी जरूर संपर्क करा. जय द्वारकाधीश भगवान की जय. चला भेटूया.
श्री द्वारकाधीश मंदिराच्या शिखरावर फडकणारा ध्वज हा बावन्न गजांचा असून तो बावन्न उपयादव कुळांचे प्रतीक मानलं जातो. तर जो दिवसातून पाच वेळा भक्तांद्वारे अतिशय श्रद्धेने भक्तीने बदलला जातो. तर या पवित्र ध्वजावर सूर्य आणि चंद्राची चिन्हे असतात, जे सूर्यास्त आणि सूर्योदयानंतरही देवाचे अस्तित्व दर्शवतात. तर बावन्न गजांची जी ध्वजा आहे तर मंदिराच्या शिखरावर अगदी दररोज नवीन ध्वज फडकवला जातो, ज्याची लांबी बावन्न गज असते आणि दिवसातून पाच वेळा ही ध्वजा बदलवली जाते. म्हणजेच अतिशय पूर्ण भक्तिमय वातावरणात वाजत गाजत असं ही ध्वजा आणली जाते, जे तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहतायत. तर पहा, तुम्ही पाहू शकतात व्हिडिओमध्ये किती छान पूर्ण उत्साहपूर्ण वातावरणात ही ध्वजा आणली जाते आणि त्या ठिकाणी द्वारकाधीशांच्या शिखरावर ही ध्वजा लावली जाते. खूप छान आणि पूर्ण आध्यात्मिक असं वातावरण असतं. खूप सुंदर असा हा सोहळा असतो.
आज भोला
श्री द्वारकाधीश मंदिराच्या शिखरावर ध्वजा अर्पण करण्याची जर आपली इच्छा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जाऊन त्यांच्याशी तुम्ही चौकशी करा आणि बऱ्याच वर्षापासून अगोदरच्या तिथे बुकिंग आहे, त्या ठिकाणी आपल्याला बुकिंग करावं लागतं. दोन हजार पस्तीसपर्यंतचं बुकिंग ऑलरेडी झालेलं आहे, हे आम्ही त्यांना विचारलं होतं. तर तेव्हा तिथले जे गुरुजी आहेत, महाराज आहेत, त्यांनी सांगितलं की दोन हजार पस्तीसपर्यंतची बुकिंग ऑलरेडी झालेली आहे. तर यावरून तुमच्या लक्षात येईल की श्री द्वारकाधीश भगवान यांच्या शिखरावर ध्वजा लावण्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचबरोबर शिखरावर जो उंच आणि अतिशय दिव्य अशी जी ध्वजा लावली जाते ती दिवसातून पाच वेळा लावली जाते, तरीसुद्धा दोन हजार पस्तीसपर्यंतचं बुकिंग झालेलं आहे. यावरून लक्षात येतं की किती त्या तीर्थक्षेत्राचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणूनच जेव्हाही तुम्हाला संधी मिळेल तर द्वारकाधीश भगवान यांच्या दर्शनाला जरूर जा. त्याचबरोबर जे चार धाम आहेत, आपले भारतातील चार धाम आहेत, द्वारका, रामेश्वरम, जगन्नाथपुरी आणि बद्रीनाथ, या चार धामपैकी एक धाम म्हणजे द्वारकापुरी आहे. म्हणून या ठिकाणी दर्शनाला जरूर जा. श्री द्वारकाधीश भगवान यांच्या दर्शनाची जी वेळ आहे तर पहाटे साडेसहा वाजेपासून तर दुपारी एक वाजेपर्यंत तुम्ही दर्शन घेऊ शकतात. त्यानंतर दुपारी एक ते चारपर्यंत मंदिर दर्शनासाठी बंद असतं. त्यानंतर पाच वाजेपासून तर रात्री नऊ ते साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही दर्शन घेऊ शकतात. अशा पद्धतीने ह्या तिथे वेळा फिक्स आहेत. श्री द्वारकाधीश भगवान यांच्या मंदिरात जी वेळ आहे तीच वेळ बेट द्वारका या ठिकाणी देखील आहे आणि नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे त्या ठिकाणी देखील अशाच पद्धतीची दर्शनाची वेळ आहे. तुम्ही जेव्हाही द्वारकेला याल तर द्वारका दर्शनानंतर म्हणजेच द्वारकाधीश भगवानांच्या दर्शनानंतर बेट द्वारका या ठिकाणी दर्शनाला जरूर जा. त्यानंतर नागेश्वर ज्योतिर्लिंग, बारा ज्योतिर्लिंगांमधलं एक ज्योतिर्लिंग म्हणजे नागेश्वर ज्योतिर्लिंग. त्यानंतर रुक्मिणी मातेंचं दर्शन द्वारकेला आल्यानंतर रुक्मिणी मातेंच्या दर्शनानंतरच आपली यात्रा परिपूर्ण होत असते, म्हणून रुक्मिणी मातेच्या दर्शनाला जरूर जा. गोपी तलाव आहे तिथेही दर्शन करा.
द्वारकाधीश भगवान की जय. जय द्वारकाधीश. श्री हरी कृपेने खूप छान दर्शन झालं, मस्त वाटतंय. कसं झालं दर्शन? श्री राधे राधे. द्वारकाधीश भगवान की जय. चला भेटूया थोड्या वेळात. जय श्रीराम. द्वारकाधीश भगवान की जय. राधे राधे. तर द्वारकाधीश भगवान यांचं खूप छान असं दर्शन झालं, खूप छान वाटलं. दर्शन झाल्यानंतर आत्ताच आम्ही बाहेर आलोय. तर खूप सुंदर असं दर्शन झालं. द्वारका यात्रा परमेश्वर कृपेने खूप छान झाली, खूप आनंद वाटतोय. अशीच अखंड परमेश्वराची कृपा राहो आणि तीर्थक्षेत्रांचं दर्शन आम्हाला पुन्हा पुन्हा होत राहो, हीच द्वारकाधीश चरणी प्रार्थना करते. बोलो द्वारकाधीश भगवान की जय. खूप छान दर्शन झालं आणि अशा पद्धतीने आमची द्वारका यात्रा परमेश्वराने पूर्ण करून घेतली. खूप खूप धन्यवाद परमेश्वराचे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय द्वारकाधीश.
जय द्वारकाधीश.